श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, असेच प्रेम आणि भावनात्मक आध्यात्मिक संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. स्वामी म्हणत आहेत, बाळा, मी जाहीर करतो ही तुमची परिस्थिती एक चमत्कारिक वळण घेणार आहे. तुमची तब्येत नक्कीच सुधारणार आहे आणि माझ्या कृपेने तुमच्या हातात अनपेक्षित संपत्ती मिळेल, कारण तुमच्या घरी चमत्कार आणि आशीर्वाद घेऊन येणार आहे. हा माझा संदेश. जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची इच्छा सांगा. मी स्वामींचरणी एवढीच प्रार्थना करेल की तुमच्या सर्व इच्छा पूर्ण आणि तुमचे मनोकामना जे काही असतील ते सर्व स्वामी महाराज पूर्ण करोत. तुम तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला स्वामी कायम सुखात, आनंदात, समृद्धी ठेवोत, एवढे मी स्वामींचरणी प्रार्थना नक्कीच करेल. एक लक्षात ठेवा की तुम्हाला डोकेदुखी बंद करायची असेल, झोप न लागणारे रात्रीचा त्रास लवकर तुमचा आता संपणार आहे आणि तुम्ही ज्याची वाट पाहत होता त्या सर्व गोष्टी मी तुम्हाला शुभेच्छा म्हणून देणार आहे. तुमची समृद्धी तुमच्याजवळ येणार आहे. होय बाळा, हा आठवडा संपवण्यापूर्वी तुम्हाला भरपूर काही गोष्टी आता प्राप्त होणार आहेत. तुमच्या नोकरी, आरोग्य आणि नातेसंबंध तुमच्या जीवनापेक्षा सुधारणा अनुभवण्यासाठी स्वतःला तुम्ही तयार करा. तुम्ही उपचार, तरतुदी, संरक्षण आणि दैवी मार्गदर्शन घ्याल, परंतु ते प्राप्त करण्यासाठी जीवन बदलणारे आशीर्वाद तुम्हाला या संदेशामार्फत मिळत आहे आणि मी ते तुम्हाला नक्कीच देणार आहे, कारण बाळा, तुम्ही माझे बाळ आहात. स्वामी असे म्हणतात, बाळा, तुम्हाला तुमच्या कुटुंबात अमर्याद उत्तम आरोग्य, संपत्ती आणि यश मिळवून देण्याच्या क्षमतेचा आशीर्वाद मिळाला आहे. तुमच्या कुटुंबासाठी भाग्यवान असा एक व्यक्ती तुमच्याजवळ येणार आहे. तुम्हाला भरपूर काही गोष्टी चांगल्या सांगून जाणार आहे, म्हणून त्या गोष्टी तुम्ही नीट ऐकायला पाहिजेत. विलक्षण प्रभाव प्राप्त करण्यासाठी तुम्ही सज्ज व्हा. सहमत असाल तर होय देवा, मी सज्ज आहे असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, ज्याच्याकडे परिस्थिती बदलण्याची ताकद आहे, जी तुम्हाला कायम विस्मय आणि कृतज्ञ ठेवेल, हा प्रकार प्राप्त करण्यासाठी तुम्हाला स्वामींवर पूर्णपणे विश्वास ठेवायचे आहे आणि पुढील महिन्यात हे तुमच्यासाठी तुमचे जीवन आनंदाने चांगले होणार आहे. यश मिळवून देऊन तुमचे अश्रूंना आनंदाचे ढग देणार आहे. म्हणजे तुमचे आनंद इतके गगनात मावेनासे असे होईल आणि तुमच्या उपासनेला आता उत्तर मिळेल आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरे स्वामी तुम्हाला देणार आहेत. ते तुम्हाला विलक्षण बुद्धी देणार आहेत. यश आणि चमत्कार अनुभवलेला तुम्हाला नक्कीच मिळेल. मी प्रार्थना करते की तुमचे सर्व काम होत, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत आणि तुमची जे काही प्रॉब्लेम्स असतील, मग ते पैशाचे असो, आरोग्याचे किंवा फॅमिलीचे असो, हे सर्व प्रॉब्लेम्स नक्कीच स्वामींचरणी प्रार्थना मी करेल आणि तुम्हाला त्यातून काढायला लावेल. मी स्वामींपाशी मनापासून प्रार्थना करेल की माझी जे काही स्वामी भक्त आहे त्यांच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण करा. देव म्हणतात, बाळा, तुमच्यावर कोणतेही संकट येतील तेव्हा स्वामी तुमच्या पाठीमागे नक्कीच उभे राहतील. फक्त स्वामींना ओढ आहे तुमच्या नामस्मरणाची, तुमच्याकडून त्यांना वेळ पाहिजे. देवाचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात चमत्कार नक्कीच दिसणार आहेत. माझे शब्द आज मला मार्गदर्शन करतील असे तुम्हाला वाटेल आणि असे तुम्हाला दिसेल की भरपूर प्रेम, उच्चार आणि आशीर्वाद प्राप्त करण्यास तुम्ही तयार झाल्यास त्यासाठी तुम्ही प्राप्त आहात. हे मी तुम्हाला संपूर्ण देणार आहे आणि तुमचे संपूर्ण कुटुंब बरे होण्याचा आशीर्वाद हे तुम्हाला प्राप्त होणार आहे. आम्हाला आर्थिक चमत्कार प्राप्त होतील जेव्हा आम्हाला त्याची सुरुवात जास्त गरज आहे तेव्हा नक्कीच ते प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, बाळा, आशीर्वाद आणि चमत्काराचा हंगाम नक्कीच आता येत आहे आणि त्यात तू प्रवेश करत आहेस. हा ऋतू तुमच्या परिस्थितीच्या मर्यादा आणि भूतकाळातील अपयशामुळे हा पुन्हा शाश्वत शांती आणि उशिरा मदतीचा काळ आहे. तुमचे प्रेम जीवन, आध्यात्मिक जीवन आणि आर्थिक जीवन हे तुमच्या आशा आहेत. म्हणून पुढच्या काही मिनिटात तुम्ही श्रीमंत, आनंदी आणि निरोगी नक्कीच होणार आहात. मग ते तुम्ही कसे काय मिळवणार, त्यामुळे तुम्हाला स्वामी स्वतः आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. जर तुम्ही सहमत असाल तर होय देवा, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतात, बाळा, तुमच्याकडे भरपूर पैसे असतील, पण ते पैसे तुमच्याकडे जेव्हा येतात तेव्हा तुम्ही फक्त गर्व करू नका, तुम्ही अहंकार बाळगू नका, तुम्ही सर्वांना पण सारखेच प्रेम द्या. मी नक्कीच तुमच्या पाठीशी उभा राहील बाळा. तुम्ही जर आराधना करून आणि जर तुम्ही अहंकार बाळगला जर तर मी नक्कीच तुमच्या पाठीशी उभा राहणार नाही. मी तुम्हाला अशा संधी देत आहे याची तू कल्पनाही केली नसेल. मी सर्व शक्तिमान स्वामी आहे आणि मी सर्व गोष्टींचा निर्माता आहे. नेहमी तुमच्या तुमच्यासाठी तुमच्यापाशी नक्कीच उभा राहतो, उपस्थित असतो. स्वामी तुमच्या आयुष्यातील प्रत्येक नकारात्मक पॅटर्न, मग ती खोड असेल, ती काढून टाकतील. काहीतरी स्वातंत्र्याच्या, समृद्धीच्या आणि सामर्थ्याच्या नवीन हंगामात प्रवेश नक्कीच कराल तुम्ही. तुम्हाला जर असा प्रवेश करायचा असेल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये राजाधिराज योगीराज असे लिहायला विसरू नका.
स्वामी भक्तांनो, तुमच्या सभोवतालची प्रत्येक गोष्ट तयार झाली आहे, जसे की आकाश, पृथ्वी, पर्वत, सूर्य आणि तारे नेहमीच तुमच्या सोबत असतील. मी तुम्हाला शांत ठेवतो आणि तुमच्या रक्षण करतो. तुमचे स्वामी तुम्हाला एक मार्ग सांगण्यासाठी स्वतः आलेले आहेत, जो तुम्ही याआधी ऐकला नसेल आणि तुम्ही अनुसरण करण्याचा प्रयत्न केला नसेल. मी तुम्हाला देण्यासाठी आलो आहे, मग माझ्याकडे दुर्लक्ष नक्कीच तुम्ही करू नका. फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तुमच्या सर्व इच्छा आता मी पूर्ण करणार आहे. होय बाळा, माझा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. माझी आठवण तुला येणार आहे, मग तू माझा हा संदेश ऐकून घे. बाळा, तुम्हाला तुमच्या आनंदाच्या गौरवासाठी काही गोष्टी करावे लागतील आणि आज मी तुला सांगेन, आणि जर तुझे तू ते काम केलेस तर तुझे जीवन बदलण्यापासून मला कोणीही रोखू शकणार नाही. तू माझ्या अशा भक्तांपैकी आहेस. मला नेहमी आठवतं, माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या भक्तांना मी कधीही दुःखात पाहू शकत नाही. तुमच्या जीवनात अंधार दूर करण्यासाठी मी स्वतः आलो आहे. मी ते प्रकाशाकडे घेऊन जाणार आहे, जिथे फक्त तुम्ही कामच करू शकता, चांगले कर्म करू शकता. तुला शांती, सुख, समृद्धी याशिवाय आता दुसरे काहीही मिळणार नाही, कारण यातच तुझे सर्व काही आहे. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला तुमच्या स्वामींवरती, तुमच्या देवावरती, परमेश्वरावरती विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. Swami Sewa Ani Mi, स्वामी आई तुम्हीच माझे तारणहार असे टाईप देखील करा आणि सतत स्वामी भक्तींमध्ये राहा, कारण की स्वामी भक्तीमध्ये जो आला तो आयुष्यातील सर्व गोष्टी त्याने प्राप्त केल्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ.